नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर Mhada लॉटरीमध्ये म्हाडाची अडीच हजार घरे पडून आहेत. तर ते पडून असण्याची काय कारणं आहेत ते आपण जाणून घेऊयात. आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. वाढत्या महागाईच्या काळात या स्वप्नातील घरांसाठी अनेकांची धडपड सुरू असते. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाकडून म्हणजेच म्हाडाकडून गरजू नागरिकांना बाजारभावापेक्षा कमी दराने घरे उपलब्ध करून दिली जातात. त्याकरिता लॉटरी काढण्यात येत असते. मात्र म्हाडा पुणे मंडळातील तब्बल अडीच हजार घरे ही पडून आहेत अशी माहिती समोर आली आहे. या घरांची वारंवार लॉटरी काढूनही विक्री होत नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आता यावर उपाययोजण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हाडाकडून बाजारभावापेक्षा कमी किमतीमध्ये गरजू नागरिकांना घरे उपलब्ध करून दिल्या जातात. मात्र अनेकदा विविध योजनांमधील घरांची विक्री होत नाही. त्यामुळे पुढील सोडतीमध्ये ही घरे पुन्हा उपलब्ध करून देण्यात येतात. गेल्या काही वर्षांपासून ठराविक योजनांमधील काही घरांची विक्री होत नसल्याचे समोर आले आहे. पडून असलेल्या या घरांसाठी वारंवार सोडत काढण्यात आली. तसेच ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेत समाविष्ट करण्यात आली, तरीही त्यांची विक्री होऊ शकली नाही. राज्यात म्हाडाची अशी अकरा हजाराहून अधिक घरे विक्रीविना पडून आहेत. त्यांची एकत्रित किंमत सुमारे तीन हजार कोटी रुपयांहून अधिक आहे. या पार्श्वभूमीवर अशा घरांची विक्री खासगी संस्थेमार्फत करण्याचे धोरण आखण्यात आले आहे. त्यानुसार म्हाडाचे संबंधित मंडळ निविदा प्रक्रिया राबवून बांधकाम, मार्केटिंग क्षेत्रातील संस्थेची नियुक्ती करणार आहे. खासगी संस्थेच्या माध्यमातून घर खरेदी करणाऱ्यांना सुरुवातीला त्यांच्या एकूण किमतीच्या पंचवीस टक्के रक्कम भरावी लागणार आहे. तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम मासिक हप्त्यांनी भरण्याची मुभा असणार आहे. संस्थेला प्रत्येक सदनिकेच्या भूखंडाच्या विक्री किमतीच्या पाच टक्के रक्कम मोबदला म्हणून दिली जाणार आहे.